A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
काल सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आगामी आषाढी एकादशी आणि जिल्ह्यातील पर्यटनासंदर्भात सर्व लोकप्रतिनिधींची घेतली होती बैठक. मी खासदार झाल्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के झाला पाहिजे. हे खासदार आणि मतदाराचं नातं नाही, तुमचं आणि ना माझं नातं हे बाप लेकीचं, आई मुलीचं आणि एका भावा बहिणीचं नातं आहे. तुम्ही मला निवडणुकीच्या काळात जशी साथ दिली, मी सुद्धा अगदी तसेच तुमच्यासोबत कायम असेन. ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमची सेवा करेन.
दहा वर्षात या शेतकरी मायबापांनी खूप सहन केलं आणि आज सोलापूर लोकसभेला एक नवीन खासदार त्यांनी दिला. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देते की तुमची ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमच्या सोबत आहे. आजपासून तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही, तर वडिलांचं आणि लेकीचं नातं आहे, आईचं आणि लेकीचं नातं आहे आणि एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. आणि मी आयुष्यभर तुमची सेवा करीन. मला तुम्ही तुमची सेवा करण्याची संधी दिली हे मी माझं आहो अहोभाग्य समजते आणि या संधीचं मी सोनं करून दाखवीन. मी खासदार झाल्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे आणि तो मी शंभर टक्के करून देईन. आज या व्यासपीठावर पुन्हा ते वचन देते. ती कामाला लागली आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते की तुमच्या इथे येऊन तुमची कामं कधी करू. मी गावभेट दौरा देखील सुरू केला आहे, गावोगावी जाऊन आभार मानते आणि तुमचे निवेदन मी त्या ठिकाणी घेऊन ते निवेदनाची पाठपुरावा करत आहे. कोगनुरेजी, मी तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा देते आणि जसं तुम्ही मला माझ्या इलेक्शनमध्ये साथ दिली तसं मी तुमच्या पुढच्या कार्यात तुम्हाला साथ देईन. काडादी साहेब तर आपल्यासोबत आहेतच आणि नेहमी असतात. काडादी साहेबांचा देखील मी या व्यासपीठावर जाहीर आभार मानते की दक्षिण सोलापूरच्या प्रत्येक गावात ते फिरले, कारण का त्यांना पण त्रास भाजपमुळे सहन करावा लागला आणि त्यांच्यामुळे त्यांच्या शेतकऱ्यांना पण त्रास सहन करावा लागला. पण आता काँग्रेसची सत्ता आली आहे, आता आपण तो त्रास सहन करणार नाही, त्रास देण्याची वेळ आली आहे आणि तुम्हाला तुमच्यावर जो मागच्या दहा वर्षात अन्याय झाला तो आपल्याला पुसून काढायचा आणि तो मी करीन हे शब्द मी तुम्हाला देते आणि इथेच थांबते. पुन्हा एकदा कोगनुरेजी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.